नेत्यांविषयी, त्यांच्या दिनचर्येविषयी प्रत्येकाला आकर्षण असतं. प्रत्यक्षात प्रचंड धावपळ असते, कामाचा, दौऱ्याचा ताण असतो. कधी कधी भजी खाऊन सुद्धा दिवस ढकलावे लागतात. पाहुयात असाच एक प्रसंग.
सुभाष देशमुख राज्याचे सहकार, पणन तथा वस्त्रोद्योग मंत्री. मग काय, मंत्री म्हणून व्यस्त असं वेळापत्रक आलंच. शिवाय मतदारसंघाची जबाबदारी मुख्य. असाच सहकार मंत्र्यांचा दौरा हा ठरलेला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावांना भेटी देण्याचं नियोजन. नियोजनानुसार त्यांनी सोलापूर सोडलं. आचारसंहिता असल्यानं खाजगी गाड्यांचा ताफा तालुक्याच्या दिशेनं निघालेला. पदाधिकाऱ्यांचे फोन, सोबत माध्यमांचे प्रतिनिधी, डोळ्यासमोर मतदारसंघाच्या दौऱ्यातील ठळक बाबी, एकूणच घडणाऱ्या घडामोडींचा कानोसा, असं सगळं एकंदरीत इलेक्शन फीवर. आता अशा सगळ्या वातावरणात खाण्यापिण्याची तशी आबाळच. जिथे जे काही शक्य असेल ते खाणं आणि पुढे निघणं हाच काय तो मार्ग. आणि बापूंनी मंद्रुप मार्गावर असताना नेमका हाच एक मार्ग निवडला. सहकार मंत्र्यांचा वाहनांचा ताफा हत्तूर नजीक आला. इथली भजी तशी विशेष प्रसिद्ध. मग काय, सुभाष देशमुखांनी वाहन चालकास गाडी भजीच्या टपरीकडे नेण्याची सूचना केली. सहकार मंत्री भजी खाण्यासाठी आल्यानं टपरी चालकाचीही धांदल उडाली. बापूंच्या सरबराईत कुठली कमी राहू नये यासाठी दुकानदाराची एकच लगबग. गरमागरम भजीचा घाणा सोडण्यात आला. काही क्षण बापूंसाठी निवांतपणाचे ठरतात. त्यातही ते समवेत असणाऱ्या मंडळींशी संवाद साधतात आणि एवढ्यात रुचकर आणि स्वादिष्ट भजी सहकार मंत्र्यांसमोर येतात आणि कोणताही बडेजाव न बाळगता ते या भजींचा आस्वाद घेतात. सर्वांच्या दृष्टीनं हा उत्सुकतेचा, औत्सुक्याचा तसंच चर्चेचा विषय ठरतो. बापू मात्र अगदी सहजतेनं हत्तूर इथल्या भजीचा मनापासून आस्वाद घेतात. भजी सेंटर चालवणाऱ्या चालकाशीही संवाद साधतात. मंत्र्यांचा असा एक मोकळेपणा पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. इतक्यात भजी खाणं संपतं आणि सहकार मंत्री पुढे आपल्या दौऱ्यावर रवाना होतात. निवडणूक काळात कशी लगीनघाई असते, कशी धावपळ असते, दिवसाचा मेळ कसा घालावा लागतो, नेते मंडळींचं वेळापत्रक कसं व्यस्त असतं, यातूनही चार घास चवीचे कसे पोटात उतरवावे लागतात याचंच हे उदाहरण. आणि याचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे आणि प्रतिनिधी मनोज हुलसुरे.